नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत डिस्ट्रिक्ट बँक जळगावच्या ऑफिशियल वेबसाईटला आणि त्यात आपण बघणार आहोत की नवीन जाहिरात जी आहे ती जळगाव डिस्ट्रिक्ट बँकेला प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या जाहिरातीबद्दलच माहिती आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळेल. तर यामध्ये आपण पदे किती आहे, त्यानंतर पद कोणता आहे, पदसंख्या एकूण किती असेल, त्यानंतर त्याचा क्रायटेरिया काय असेल, हा या सगळ्या माहिती आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण या वेबसाईटला आलेलो आहोत आणि इथे आपण न्यूज हे आयकॉन या ठिकाणी आपल्याला दिसत असेल. तर त्यामध्ये जर आपण बघितलं तर इथे आपल्याला एक नवीन टॅब जो आहे तर तो येताना दिसेल. तर त्यामध्ये अप्लाय फॉर पोस्ट असं लिहिलेलं असेल, apply for post of clerk हे आपण बघू शकतो की click here to apply for post of clerk support staff. तर त्यामध्ये आपण क्लिक केल्यानंतर नवीन साईटला जाणार आहोत. तर त्या साईटला गेल्यानंतर आपण जर बघितलं तर या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला दिसेल, त्यानंतर नोटीसचा कॉलम दिसेल आणि लिंक दिसेल. तर ही लिंक जी आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला जिथे जाहिरात ही टाकली जाईल, ॲड जिथे टाकली जाईल, तर त्याखालीच ही लिंक जी आहे तर ही लिंकसुद्धा दिलेली असेल, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तर आता बा सरळ आपण ॲड बघूया, जाहिरात बघूया, नेमकं पदे किती आहेत, क्रायटेरिया कशा प्रकारे असणार आहेत, अटीशर्ती काय असणार आहेत ते. तर ही जाहिरात जी आहे ती डाउनलोड झालेली आहे आणि आपण जर बघितलं तर वेबसाईटवर अर्ज भरण्याचा दिनांक जो आहे तर एकोणीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर या दरम्यान अर्ज आपण करू शकणार आहोत. त्यानंतर आपण खाली जाऊन जर अजून बघितलं तर त्यामध्ये वयमर्यादा जी असेल तर ती एकवीस ते पस्तीस वर्ष वयाचे उमेदवार जे आहेत ते अप्लाय करू शकणार आहेत. त्यानंतर पदसंख्या जी आहे दोनशे वीस असेल. त्यानंतर उमेदवार हा पदवी उत्तीर्ण असावा, डिग्री झालेला असावा. त्यानंतर पन्नास टक्के हा क्रायटेरिया असणार आहे, पन्नास टक्के मिनिमम मार्क जे आहेत ते पदवीमध्ये तुम्हाला असले पाहिजेत. M S C I T course देखील त्या ठिकाणी कंपल्सरी आहे. M S C I T किंवा समकक्ष कोर्स जो आहे तो तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर अजून खाली जर आपण बघितलं पदसंख्या दोनशे वीस आपण बघितलं. त्यानंतर अजून खाली जाऊन आपण बघूया. त्यानंतर परीक्षा जी आहे तर ती एकूण नव्वद गुणांची तुम्हाला ऑनलाईन परीक्षा असणार आहे. नव्वद गुणांची ऑनलाईन परीक्षा आणि दहा गुणांसाठी मुलाखतीचा पॅटर्न असेल. नव्वद दहाचा पॅटर्न हा तुम्हाला असणार आहे. एकूण शंभर गुणांपैकी तुमचा फायनल मेरिट जे आहे ते डिसाईड होईल. त्यानंतर आपण खाली अजून बघितलं तर तुम्हाला परीक्षाविधीन कालावधीमध्ये एकूण पगार किती असेल तर प्रोबेशन पिरियडमध्ये तेरा हजार रुपये तुम्हाला पेमेंट जे आहे तर ते असणार आहे. त्यानंतर महत्त्वाची माहिती आपण जर परीक्षा शुल्क बघितलं तर एक हजार रुपये परीक्षा शुल्क असेल. बाकी ज्या अटी शर्ती आहेत तर त्या बाकीच्या याच्यासारख्याच आहेत. बाकी आपण ॲड ज्या भरतो तर त्यासारख्याच सेम अटी शर्ती या ठिकाणी आपल्याला दिसत असतील. काही तुम्हाला अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकणार आहात. त्या कमेंट्सचा नक्की मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या प्रश्नांना नक्की सोडवण्याचा आपण प्रयत्न करूया.
तर काही अडचण असेल कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करू शकणार आहात, ॲडसुद्धा बघू शकणार आहात. तर अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना ऑल the best. परीक्षा द्या आणि लवकरच पास व्हा.